नर्मदे हर. हे अव्यक्तेश्वर महादेवाचं मंदिर, हा नर्मदा तट, हा नर्मदा किनारा आणि तो गरुडेश्वराचा शहरातनं जाणारा पूल आहे, पलीकडे जाणारा. आणि गेल्या वर्षीच्या पुरात बराचसा भाग या मंदिराचा वाहून गेलेला आहे. टॉयलेट बाथरूम होते तिथे, तिथे जायचं सगळा रस्ता आणि शिड्या वगैरे सगळं वाहून गेलेलं आहे. इकडून उतरायचा भाग होता तोही वाहून गेलेला आहे. हे गार्डन मंदिरासाठी फुलं, तुळस, जे जे आवश्यक गोष्टी त्या हे. हे महादेवाची मंदिर, अव्यक्तेश्वर महादेव आणि हे मंदिर. हे गर्भगृह खोल आहे. हे मारुतीराया, हे गणेशजी आणि हा या आश्रमाचा परिसर. हे अगस्त्य ऋषींनी इथे तपश्चर्या केली होती आणि त्यांनी शिवलिंग स्थापन केलेले आहे. हे मंदिर नंतर बांधलेले आहे. आणि हे धर्मशाळा, इथं आमच्या आत राहण्याची सोय आहे. इकडे ती मुलगी झाडते, तिथे एक रूम आहे, तिथे 4-5 लोक झोपू शकतात. इकडे 7-8 लोक झोपू शकतात. इकडे एक छोटासा हॉल आहे, हा पण उघडा करून ठेवलेला आहे त्यांनी. कोणी संभाव्य येणारे जर असतील परिक्रमावासी तर त्यांच्यासाठी हा हॉल पण उघडून ठेवलेला आहे. इकडे सगळी व्यवस्था असते, टॉयलेट वगैरे आणि बाथरूम बाहेरच आंघोळ्या करायच्या. बऱ्यापैकी छान अशी व्यवस्था आहे आणि मनोरम्य परिसर आहे. आश्रम वाटत नाही, एक पर्यटन स्थळ वाटतं. सुंदर, खूप छान आश्रम आहे. ही मुलगी इथे सेवा करते, गावातली असेल ती. इथे हे अगस्त्य मुनींचं हे जे लिहिलेलं आहे हे श्री ऋषी ओम श्री ऋषी अगस्त्येश्वर की प्राचीन तपोभूमि का महत्व. अगस्तेश्वर गांव में अगस्तेश्वर नाम का एक शिवालय है. एक बार विंध्याचल पर्वत ने सूर्यदेव से कहा कि जिस तरह आप सुमेरु पर्वत की परिक्रमा करते, उसी तरह मेरी भी परिक्रमा करें. सूर्यदेव ने कहा, ब्रह्मा जी ने मुझे सुमेरु पर्वत की परिक्रमा करने को कहा, इसलिए विंध्याचल पर्वत की ऊंचाई बढ़ने लगी, जिससे डरकर देवता ब्रह्मा जी के पास गए. तब ब्रह्मा जी ने कहा, विंध्याचल के गुरु अगस्त्य ऋषि है, उनके पास जाओ. सभी देवता अगस्त्य ऋषि के पास गए. गुरु देखते ही विंध्याचल ने दंडवत प्रणाम किया. गुरु ने आदेश दिया कि जब तक मैं ना कहूँ तब तक दंडवत पद पे रहे. अगस्त्य ऋषि अपने नाम पर शिवालय की स्थापना की. असं आहे. सुंदर आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.